शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. पाचवी ते बारावी प्रवेश सुरू. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र. शालेय व पाच टक्के आरक्षणातील एकविध खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. ग्रेस. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एकावन्न एकावन्न, नव्याण्णव बावीस बहात्तर सदुसष्ट पन्नास, ब्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी झिरो झिरो त्र्याण्णव. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.
उमेदवारांनी वेळेत अर्ज सादर करावा, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांचं आवाहन. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम घोषित झाला असून दिनांक बारा एप्रिल पासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज वेळेत सादर करावा असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात राजकीय पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे, सूचना व विज्ञान अधिकारी यासीन पटेल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी साप्रवी प्रमोद काळे, मुख्य लेखापरीक्षक मनपा शिरीष धनवे, जिल्हा माहिती अधिकारी फारुख बागवान आदी उपस्थित होते. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी दिनांक बारा एप्रिल पासून नामनिर्देशन पत्र सुरू होणार असून सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत उमेदवारांनी आपला अर्ज दाखल करावा. अपूर्ण अर्ज सादर करू नये. उमेदवाराच्या खर्चाबाबत प्रशासनाकडून शाडो रजिस्टर ठेवण्यात येणार असून त्याद्वारे त्याची पडताळणी केली जाईल. तसेच उमेदवारांनी खर्चाची नोंदणी काळजीपूर्वक करावी. सुट्टीच्या दिवशी अर्ज स्वीकारण्यास येणार नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मतदाना दिवशी नियुक्त मतदान प्रतिनिधींनी काय करावं, काय करू नये या अनुषंगानं सविस्तर माहिती डॉक्टर कणीचे यांनी दिली आहे. शिरीष धनवे यांनी उमेदवाराच्या खर्चविषयक तसेच निवासी उपजिल्हाधिकारी तथा आचारसंहिता कक्षाच्या नोडल अधिकारी ज्योती पाटील यांनी आचारसंहिता भंगाबाबत तर जिल्हा माहिती अधिकारी फारुख बागवान यांनी जाहिरात प्रमाणीकरण व पेड न्यूजच्या अनुषंगानं यावेळी उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना सविस्तर माहिती दिली. या बैठकीसाठी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. S K news Marathi, Sangli.